लका बापाने गोटा बांधून ठेवलाय, 10-12 गाया करून ठेवली त्या खंडेवर एवढं गुरावाने आणून टाकली. चित्राबा म्हणजे काय हे बारकी गोष्ट आहे का? केवढा ऊस तोडलाय, काय सोपं आहे का ऊस तोडायचं? काय लका शांतर किती पडलंय गुरांचं, काय खरं नाही बाबा. कांबार ना कांबार जाते या. शान काढतो पहिलं. माहित आहे शान झालं या गुरांचं. काय देवा, गुरंढोरं करायची म्हणजे सोपी गोष्ट नाही. काय खाते त्या नुसत्या बसते त्या, मालकाला शान उचलायला होते त्या. पाया आता पाणी दाखवतो, असं करतो. गुर सांभाळायची म्हणजे काय साधी सोपी गोष्ट नाही. पी की ग बाय, पी पी पी. काय हिला पिऊ वाटेना. या दा पे. काय ला का अवघड झालं या. पे पी ग बाय पी. काय का गुरांना काय झालंय आजकाल, पाणीच पिना ते. या आता कोणाचा फोन आला? लका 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 लका, सोनालीचा फोन आला. हॅलो,
हॅलो.
बोल की.
काय चाललंय?
काय नाही बघ.
होय, कुठे?
आहे इथं गोट्यावर, ते गुरांना खाया वगैरे करतोय, पाणी वगैरे पाजतोय.
होय.
बोल की, आज कसं काय ध्यान काढलं?
करावं म्हटलं फोन, तुम्हाला आठवण येत नाही.
मला तर काय रोजच येते आठवण, पण काय करणार. तू काय येणार आहे काय मला भेटायला?
हो.
हा
होय, भेटायचं का?
भेटू की.
होय, कुठं भेटायचं?
आता बघ एखादं लोकेशन चांगलं, मग त्या लोकेशन वरती भेटू, जेणेकरून कोण नसावं देता. हा
तूच सांग.
ये इथंच खालच्या रानामध्ये भेटू देता.
बरं बरं.
तुमच्या रानाची पट्टी आहे ना, तिथंच खाली भेटू.
बरं बरं, चालेल.
मी पण मग उरकून येतो, इथलं व्हायचं शान वगैरे काढतो.
बरं बरं, चालेल.
हा हा चालतंय.
हां.
यस, बाया बाया फोन आलाय म्हणजे आताच भेटायचं यायला लागते.
हा जय हरी अण्णा, लय जालिम तयारी चालली का तुमची? हा
होय होय.
बरं, आता इथं प्रॅक्टिस करताय तुम्ही?
Practice practice.
Practice आता मैदान कुठं आहे आता पुढचं?
आता गारवड फाटीला आहे.
गारवड फाट महा माळशिरस.
गारवड फाटील माळशिरस.
हा बरं बरं. इकडं कुठं पुन्हा ही इतकं लांबनं सोमनथळीवर माणसं येते ती प्रॅक्टिससाठी, तिकडं फटा नाही प्रॅक्टिसला?
हा, कारण नाही नाही नाही, तिकडे जागाच नाही.
अरे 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 अरे, बर बर बर, ठीक आहे.
कॉर्पोरेशनचं असल्यामुळं.
हे काय एवढं महत्वाचं नाही. सगळ्याच्या जीवनात सगळं सारखं येतं का दिवस? याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग. थोडस वाईस खाया टाकतो, नाहीतर बाप आल्यावर परत बघितल्यावर फोकन. आज सोनाली भेटा येणार आहे म्हणजे काय साधी सोपी गोष्ट नाही. चला, आज इतका भारी आनंदाचा दिवस आलाय की नादच करायला नाही. कोणाकोणाच्या नशिबात सुद्धा ती गोष्ट नाही. आणि आज आपलं नशीब कुठं उजाडलं हीच माझी मला समजत नाही. पाहिला आई तर तिकडे दिसती या, तिला चुकवून जातो, नाहीतर आई असे बो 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 करण गाबड कुठं तर गेलंय हिंडायला पोरांबर.
बरं, आम्हाला बी आता गडबड आहे, आम्ही निघतो. ती बंधाऱ्याचं काम राहिलेलं त्या लफाराच्या तिथं बंधारा समजा वाढलेला, त्या अजून त्यांनी काहीच बघितलं नाही त्या तहसीलदारांनी.
वाटलाय. अहो, बघू की आपण जाऊ.
हा मग ठीक आहे, मग काय करतो अजून फेरफटका मारून येतो आम्ही त्यांच्याकडून.
ती आबा आयडिया आहे की नाही, फक्त फास्ट व्हायला पाहिजे.
हो, या.
हा येऊ का?
हा, ते गाण्याचं कसं झालं, जम्पलिंग झालं, काय करा गाण्याला वाटलं तिकडे वळवायची.
हॅलो, अरे ये ना, किती वेळ झाला? किती वेळ बसली मी? ये लवकर, वाट बघते मी.
लय उशीर बसलेले इथं.
किती वेळ बसली मी, तासभर झालं वाट बघते.
किती भारी नजारा वाटतोय का, पाणी मस्त गार वारा.
का?
हा
बस.
मग काय म्हणते?
काय नाही.
हा लय भारी वाटतंय ना?
हो.
बघ की कधीच ना आपण स्वप्न अशी बघितलेली, आज खरं असं वाटतंय की तू इतक्या दिवसातून भेटाय आली या. लय भारी वाटतंय मला मनापासून.
मग काय. होय ना.
माझ्या आजपर्यंत अशी कधी स्वप्न पूर्ण झाले नाही.
होय काय?
तुझी झालेत का नाही?
नाही.
हम्म
म्हणून तर बोलवलंय भेटाय.
होय का?
हो.
कसं असतं का, स्वप्न साकार करायचे म्हणल्यावर हळूहळू सगळी स्वप्न साकार होतात. पण कसं असतं, लगे होत नाही ती कुठलीही गोष्ट झालं तरी. जसं की तुमच्या जीवनामध्ये तुमचं शिक्षण झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, आणि तिथून पुढं ते प्रेम, लव्ह स्टोरी हळूहळू सगळ्या व्यवस्थित होत्या. पण तुम्हाला काय राहतं, कुठल्या पण गोष्टीची घाई राहते की मुलापाशी गाडी, बंगला, सगळ्या गोष्टी लगेच कधी होत नाहीत ग. तुला तर सगळ्याच गोष्टी माहीत असतात. एखाद्या मुलाची गरीब परिस्थिती असते का नाही, त्याच्यावरती कधी हसायचं नसतं, आणि ती हसू कधी चांगला स्टेटस होऊ शकतो हे सांगू शकत नाही.
जवळ येऊन बस ना, मला भीती वाटते.
भीती वाटते?
हो.
आता तू एवढं प्रेमाने म्हणते म्हणल्यावर यालाच लागन जवळ. हा किती भारी दिसते का आज.
काय?
हम्म
वातावरण का?
वातावरण ग, आणि त्या वातावरणामध्ये तू पण किती भारी दिसते आज.
होय. होय.
मग काय, आज त्या गोष्टी बघायसाठी किती भारी वाटतंय ना.
हो, मस्त.
कधीच असं माझ्या स्वप्न सुद्धा वाटत नव्हतं की आपले इतकं भारी दिवस येते ना, आपण असं भेटो, एवढा पाऊस झालाय, निसर्ग किती रम्य आहे, वातावरण आहे ना.
हो.
तुला माहित आहे का, ही ह्या बंधाऱ्यावर वरनं पाणी पडत होतं.
होय.
हो, आणि सगळं अख्खं पाणी आहे की नाही कारुंड्याच्या तलाव्यापासून येतं. तिथं आसपासचे घर आहे ते का, सगळी पाण्याखाली होती.
हा. होय.
हो, नशीब तुमचा बंगला आहे, नाही तर बंगल्यात पण पाणी शिरलं असतं.
होय. मस्त शिरलं.
आता आमचं गोरगरिबांचं काय, पत्र्याचं घर,
होय.
आता कुठं गळक तर कुठं पत्र कसलं खराब आहे, असं एवढं तेवढं होणारच की, आहे का?
हो.
शेवटी तुम्ही मोठी माणसं. भारी वाटतंय का ग?
हो.
हम्म बघ ना किती भारी नजारा आहे. काय वाटतंय का आपलं लग्न झाल्यानंतर काय?
लग्न तर होऊ दे आधी, घरी ये म्हणलं बोलाय तर तुझ्याच्याने होय ना. त्याला काय कराय.
अगं येऊ की, तुला असली कसली काय आहे ग लग्नाची?
मग आता घरी आल्याशिवाय कसं घरच्यांपुढं विषय मांडायचा, मग तिथनं पुढं काय त्यांची इच्छा काय.
हो मी आहे ना, तू मग काळजी करू नको. तुझ्यासाठी एक ना एक दिवस येणार, तुझ्या दारात येणार, तुझा हात मार.
लग्न झाल्यावर येऊ नको म्हणजे झालं मग काय.
मी असताना लग्न तुझं व्हायचं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे का ग?
मग तू येस्तोवर दिवस जायचं कुठं?
एवढं मनापासून मी प्रेम केलंय तुझ्यावरती, आणि तू जर प्रेम केलं नसलं ना मग असं काय बोलू नको. तू प्रेम केलंय का नाही माझ्यावर?
हो.
मग असलं कशाला बोलतेय ग? अगं ड्रेस कसला घालून आली
काय झालंय? नवीनच आहे ड्रेस.
आणि मी दिलेली साडी
तू दिलेली साडी गेली आई घालून.
आई घालून?
हो.
काय तुला आकलीचा भाग बिग आहे का नाही? एवढं प्रेमाने मी तुला साडी दिली आणि कुशाला आईला दिली तू.
आता नेसलं, बाहेर जायचं होतं तर एका कार्यक्रमाला घालते म्हणलं, मग नाही म्हणता आलं.
काय का मला आज वाटलेलं तू साडीमध्ये येशील आणि कुशाला आली असल्या झगामागामध्ये.
चांगला ड्रेस नवीनच घेतलाय.
काय नवीन घेतलाय सगळं हे असलं ड्रेस?
मग काय झालं ह्याला?
काय ते जुन्या बाजारात आणल्यावानी दिसतोय या.
तर जुन्या बाजारातला आम्ही वापरतोय, हलकी क्वालिटी.
नाही नाही, तो मी कसं आहे प्रतिष्ठित माणसं, बरोबर आहे ना?
ब्रँड असतो आमचा.
ब्रँड is brand आहे ना? शेवटी कसं आहे चालायचं एवढं तेवढं आहे का नाही? कुठं आहे लक्ष?
लक्ष तुझ्याकडेच आहे.
होय,
हो.
लय मनापासून प्रेम करू वाटतंय तुझ्या, आहे नाही ग?
होय.
किती भारी असतं ना ग. बरं मी काय म्हणतोय, मला अत्यंत तुझी लय गरज होती आणि ती एका गोष्टीसाठी होती.
काय?
माझ्या गाडीचा आलाय हप्ता, तेवढं 2 लाख रुपये दे की.
मग मी काय करू?
का 2 लाख रुपये दे, 2 लाख रुपये
मी काय करू? मला ठेव घाल 2 लाख रुपये.
तुला. धन्य धन्य तुझे आई आणि तुझे बाप, ह्या हृदयात तू बसलेली आहे आणि ह्या हृदयाला घाण ठेवायचं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे का ग? आणि ही मला पटन का?
आता मी कुठं आणू 2 लाख रुपये?
अगं कसं आहे, ही चेन आहे का नाही किती मला मुलकायची आहे हे तुला माहित आहे. ही सोन्याची चेन आहे तुझ्या मम्मीने घातली या.
हो, बड्डे गिफ्ट.
कमीत कमी 2-2.5 लाख रुपये तरी येतात एवढे का?
मग चेन घालून ठेवूय तुझ्यासाठी.
मग काय होत आहे ठेवली म्हणून?
तुझं गाडी तिकडे जाऊ दे, घेऊन येऊ दे ओढून. तुला गाडी पाहिजे का मी पाहिजे?
अगं तूच पाहिजे आहे माझ्या हृदयातली, तूच आहे, माहित आहे का? गाडी काय आज ना उद्या किती गाड्या भेटत्यान, पण तू भेटेन का मला?
मग काय,
पण मी काय म्हणतोय, माझी लय नजर जाते ह्या गोष्टीवरती.
ती नजर नको जाऊन देऊ. ही माझ्या मम्मीने बर्थडे गिफ्ट केलेले ना.
काय ग, पण मला काय म्हणायचंय, लयच भारी वाटतंय या. कसलं हिरो जोडलं ते, एवढा पॅन्डल, एवढी चेन ठेव की माझ्यासाठी का?
तुझ्याच्याने होईल का?
अगं सोडवून आणली म्हणजे बस ना
आयुष्य जाईल कमवाय तरी ही चैन सुटायची नाही.
मला आयुष्य.
मग काय,
अगं मी असं गावात कसं असतो तसं मी पैसा याचलाय आणि तसा उडावलाय पण, आणि तू काय त्या पैशाची किंमत करते माझ्या पुढं?
मग हप्ता दिला असतास की गाडीचा, एवढा पैसा वाला आहेस तू.
आता सोन्यासारखी पोरगी मला भेटली या, आज ना उद्या आपल्या दोघांचं लग्न होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोन्यासारखा घरात पैसा येणार आहे आणि पैशासारखा माणूस पण येणार आहे. मग तू माझ्यासाठी तर केलंच पाहिजे का नाही?
हो मग काय, प्रेम करते की मग.
प्रेमाने काय होतं ग, थोडंफार पैसे दिलं तर लय भारी होईल ग.
पैसे नाहीत ना.
का
नाही तर कुठनं देऊ, मी काय कमवायचं होते.
नाही तर मला ते सांगू नको. काय कर, गुपचूप आई कुठं जाती बघायचं, तिजोरीत पैसे ठेवती, गुपचूप तिजोरीतनं काढायचं आणि गुपचूप मागच्या अंगाला मी येतो खिडकीमध्ये आणि खिडकीतनं टाक पैसे माझे, मी घेऊन जातो.
हा. हा, म्हणजे मला घराबाहेर काढलाय.
अगे मी आहे की तुला, या दिलाची राणी तूच आहे.
गाडी भराय तुला हप्ता नाही आणि मला काय सांभाळणार आहेस तू?
आता तुला हो फिरवायचं म्हणलं माझ्यापाशी पैसा पाहिलाय, धन दौलत पाहिलाय, मग एवढं तर करायच लागेल की माझ्यासाठी.
आपल्याच्या नाही जमणार बघ.
का ग
तुझं तू गाडीचा हप्ता बघ कसं फेडायचं.
करायला? बरं जाऊन दे आता, तू म्हणते तर बघतो माझी मी, तुला नाहीच पैसे द्यायचं तर कसं आहे, एवढ्या माझ्या हृदयातला फुलाच्या पाखराला कसं मी विसरून जाईन आणि कसं मी तोडू त्या गोष्टीसाठी.
चला वाज बंधाऱ्याकडे या, या फेर फटका मारतो वाज. ए या आईला बरं बंधाऱ्याचं काम मात्र काम झालं या. दरपट टाकली ती बरं झालं. आता पुढची बी दरपट टाकावं लागणार आहे ती, पण आता कसं आहे, आषाढचा श्रावणचा पाऊस असतो, लय फुगल्यावर बी विनाकारण दुसऱ्याला त्रास होणार आहे, त्यासाठी दर्प उशिरा टाकावं लागतील. अरे बंधाऱ्यावरून गाडी जायला अशा प्रकार रस्ता केलाय काही बंधाऱ्याचा बी. हा पण मधल्या पावसाने वाय थोडी बेकार नुकसान झाली या, त्याचं काम राहिले ते पुरं करावं लागणार आहे. बंधाऱ्याचं काम भारी झालंय, पण त्याच्या आईला बरं असं काम झालं आणखीन काय पाहिजे. आणि नावं ठेवायला काय नावं ठेवणारे असते तीच लोक, नावं ठेवून काय करायचं, प्रत्यक्षात काम झालंय हे, ते काय बघायला ते तो काही कामगाराची अशी तारा आहे ही केवळ ह्याला पाणी न मारल्यामुळं समजा उदासलं गेलं. याच्या आयला डेप्युटीची पहिल्यांदा गेल्या गेल्या गाठ घेतो, का कामगाराने काय केलंच नाही ह्याला बांधल्यावर, इतकं लवकर कुठं उदासतं होय. आता तर काम नवीन केलं या, समजा उदासायला लागलं ही प्लास्टर केलेलं नाही, असला हलगर्जेपणा झालाय, काय उपयोगाचा नाही. बरं आता पाणी भरपूर भरलं या, पाण्याची काय अडचण नाही, साठपा व्यवस्थित झाला पाहिजे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला पाणी भरपूर मिळेल.
काय तिच्या आईला असली कामं आता व्यवस्थित झाली अहो, आनंद वाटतो आनंद. आता ही दर्प 1 2 3 4 5 रिकामी आहे ती दर्प टाकावंच लागणार आहे ती. दर्प टाकला म्हणजे साठा होईल वाड्याचा, पण पुढला पाऊस चालू होईल ना, त्याच्यामुळं पुढला आत्ता सध्या पाऊस पाण्याची लय गरज नाही.
होय ग, तेवढं बघ की 2 लाखाचं
काय बोल.
तर आता फेरफटका झाला या,
बघू ऍडजस्ट झालं तर सांग.
कर की ग, प्रेमासाठी कर
बघू आता
बघू झालं तर सांगेल.
की ग.
तहसीलदारचं झालंय काम, आता त्याच्याकडे जाऊन येतो.
अगं तुझ्यासाठी तर मी करतोय सगळ्या गोष्टी आज, धन दौलत पैसा पाणी
आईला
होय.
गाडी तुझ्यासाठी करतोय, प्रेमासाठीच चाललंय आपल्या गोष्टी.
कोण रे बसले तिला काही एक काळा शर्ट आहे,
हा किती भारी वाटतंय का? हा इकडे बघ की एकदा, हस की, खरंच लय सुंदर दिसते आज खरंच मनापासून.
पुन्हा दुसरी गोष्ट पुरीसारखं दिसतंय कोणतरी. हा आहे ते, थांबा ते जवळ जाऊन बघतो.
हा आज बघ की कोण नाही येत आपल्याला, कोण बघाय कोण काय का,
तुझ्या आईला बरं हो,
आणि येईल कोण तर लय
आपण दोघंच आहे का ना?
दिवसा ढवळ्याला का ह्यांना का.
वेळ झाला बसला तर जायला.
हा
ए गप्प आहे, नाही कुठं जायचं, कोण नाही येत इथं. हा ओयो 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 सरपंच,
ए कोण आहे रे? लका गोठ्या, तुला लका लाज वाटाय पाहिजे. कोणाची पोरगी? हा ही तुला तर काय अक्कल आहे का नाही ग?
तीच ती काकीची पोरगी आहे. हो
काय वेळ काय तुम्ही बघताय का नाही? काय तुला घरची काय म्हणत नाही ती होय? हा
अगं बोल की, सांग की सरपंचाला मी प्रेम करते म्हणून.
अहो प्रेम करते भेटायला.
आ तुमचं दोघांचं एकमेकाचं प्रेम जे झालं, पण असं कुठं बी येऊन प्रेम करत बसताय तुम्ही? तुम्हाला काय जागा बेगा आहे त्या का नाही त्या काय?
अहो पण आता बाहेर गेलं तर सगळे माणसं बघते ते, मग त्यापेक्षा म्हणलं आपलं वा
आर गाव सोडून बाहेर जायचं काही तर गावातच पुन्हा डोळ्या यायला.
आता
ती काकी कसली, तू कुठला आहे का?
नाही बरोबर आहे. हो त्या बरोबर आहे.
तुमची रेंज बसली का? पण तुमच्या आता मन जुळले ते ठीक आहे, आम्हाला बी त्या नकार देत नाही तुमच्या गोष्टीला.
नाही हो अहो हे तर कोण नव्हतं माणसं, तिला म्हणलं ये म्हणलं राहण्याचं.
तुझी आहे का त्याला संमती चांगली?
हो हाय की.
बघा आहे का नाही
ह्यो आम्हाला सांगतोय समजा हाय तुमचं ना ठीक आहे.
हे आपल्या गावचं सरपंच.
होय.
हा त्या सरपंचाने मला सपोर्ट केला.
अगं राम राम तरी कर की.
राम राम.
पाया पड त्यांच्या.
हा नको पाया नको पडू, असू दे नको.
नाही पाया पड, अगं त्यांच्या आशीर्वादानच आपलं लग्न होणार आहे.
थांब थांब, बर बाबा ठीक आहे, पाया पडा.
हा
ज्ञानदेव ज्ञानदेव.
कसं आहे आज सरपंच आहे तर म्हणून वाचलो, नाही तर मार खाल्ला असता सरपंचाचा. नशीब तू येत आहे.
तू आव त्या दिवशी सांगितलं म्हणून बरं झालं.
हो
अशी अशी मग हे सोनाली आहे म्हणायचं.
हे सोनाली ही काकीची पोरगी आणि मनापासून माझ्यावर प्रेम करते.
हाय पोरगी छान आहे, जोड आहे चांगला तुमचा. बघतो मी बी प्रयत्न करतो तेवढ्यासाठी तुमच्यासाठी, पण हे तुम्हीकडे असं डोळ्या करू नका.
हो हो नाही नाही नाही
हा काय नाही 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 करतोय
तुम्हाला म्हणलंय की जाऊ की आपण त्यांच्या घरी, काकींच्या घरी.
तू नका आधी जाऊन माझी मी बघतो त्याचा अंत काढतो आधी काकीचा.
बर बघा, नाही तर लक्ष्मी कडक आहे, परत काय उद्योग झाला तर आहे की नाही
बरोबर आहे, मग काय तुला मार खालावं लागल काय?
<laughs> मग काय परत मला गावात तोंड तरी दिसाय हो. आहे नाही का सोनाले, पण तू सांगशील ना मनापासून मम्मीला?
नाही नाही काय समजा घोळ होईल. बर
हो सांगते.
आणि जर सरपंच नाही हो म्हणले तर कसं करायचं हो? आता मग आमचं दोघांचं तर प्रेम आहे, हे तर माझ्याशिवाय राहू शकत नाही, मग काय करायचं?
बघू काय तर मग शेवटी येतात तुमच्या वाटा तुमच्या माग.
आम्ही तर काय करणार आहे तुमच्या पळवाटा.
नाही बरोबर.
आता जगात काय चाललंय बघतायच की.
बघा सरपंच, हे काय म्हणले, थोडा मोठा व्यवसाय कर, मग आपला व्यवसाय केला हॉटेल व्यवसाय.
हा
हा, दुसरी गोष्ट हे काय म्हणली, आपल्या चांगल्या लेवलला राहा, आपलं गरिबीतून चांगल्या लेवलला राहतोय, व्यसन करत नाही, कुठल्या गोष्टी करत नाही.
बर,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बघा, जेवढं आपल्याला होतंय तेवढं तर मी प्रेमापोटी सगळ्या गोष्टी करतोय, आई बापांना सांभाळून सगळ्या गोष्टी करून.
कसं आहे माहिती आहे का, आता जमान्यात आपल्या आई वडिलाला थोडं खाली बघायचं येऊन आहे, असं करा, दुसरं काय नाही होय.
नाही बरोबर आहे, संमती.
जर दोघाच्या तिच्या बी आई वडिलाचे म्हणणं असेल, तुझं असेल तर करू कुठं काहीतरी. फक्त आधी त्यांना बोलू दे. बोलतो काकीला मी, काकीची जर संमती असेल तर मग करू ह्यातनं काहीतरी, मग प्रयत्न करून आपण देऊ लग्नाला लावून मग तुमचं.
बरं बरं चालतंय. चालतंय की. बरं आता कसं आहे बघा, सगळ्यांच्या संमती झाली तर चांगलं होतंय. बरं कसं पळून जाण्यात पण काय अर्थ नाही, परत सगळ्यांची ह्यांच्या आईबापाची तोंड खाली, आमच्या आईबापाची तोंड खाली,
तुला आहे का ह्याची परिस्थिती, घरची गरीब आहे या, आणि काकी ही असली
हो हाय की तसं. हो माहिती.
मोठ्या घराण्यात.
लाखोडी, म्हणजे लक्षात दिसाय ना काकी.
<laughs>
मग तुम्ही विनाकारण हे काकी म्हणणार आहे कसं ह्याच्याकडे गळ्यात घालायचा सरपंच म्हण.
हो मग
तुम्ही येऊन बोला तर घरी आधी आल्यावर.
बर बर, येऊन बघतो काय असेल ते. हाय तुमच्या दोघांचे संबंध एकमेकाला, म्हणल्या काकीला जेवढं समजून सांगायचं होईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतो.
थोडा.
मी जातो, पाटील जातो, डिपोटी घेऊन जातो काकीकडं.
हा सरपंच, मी काय म्हणतोय, तुम्ही काय असं प्रेम वगैरे केलं का कोणा?
हा, त्याच्या आईला कशाला आमच्या लाताळ्या काढतोय तू?
का हो?
हा, तुला काय काय लागा काय थोडा 420 आहे तुला का?
हा.
हा
हा, कसं आहे आता आम्ही ह्या वयात करतोय म्हणलं तुम्ही पण केलं असेल की.
हा, अरे असं झालं असेल, होऊन गेलं असेल, आता कशाला काढतोय? पांघरून टाकलंय त्याच्यावर, तसलं काय काढ नको.
होय. बरं आता कसं आहे,
झालं गेलं, वड्याला गेलं,
आता कसं आहे, ह्यांना पण वाड्यावर जायची आता गरज झाली या, पण ते बोलणार की कधी ना कधी.
कान पडीत दिल का नाही मग?
होय.
चेष्टा करतोय का आमची?
नाही सरपंच आहे तर तसं गावासाठी भरपूर झटत्यात.
बर,
आता ही एवढा बंधारा आहे का नाही, त्यांनीच मंजूर करून आणलाय. दुसरी गोष्ट म्हणजे रोडचं काम त्यांनीच मंजूर करून आणलंय.
ती काय आता ते तहसीलदाराकडे ती दिवशी प्रस्ताव दिलाय, आता येऊन बघितलं पण अजून काय त्याचा नियोजन झालं नाही.
हा
आता पुन्हा एक वेळ प्रस्ताव त्यांना देतो.
बर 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 चला सरपंच, सॉरी बरं का.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, जावा. काय गड्या अवघड आहे पोरांचा आता, जे ह्याच्यात प्रेम करते ते का आईबापाचा विचार करत नाही ते, काय नाही ते, आईबापाला कमीपणा आणते ती. आईबापाच्या मर्जीने एखादी गोष्ट झाली तर बरी असतील का, पण काय नाही अवघड होतंय समज. आणि एक तर आता काय कंडिशन झाली ती, मुलांची संख्या लय झाली, मुलींची संख्या कमी, आणि त्यात मुलींच्या आई वडिलाचे.